मित्रांनो, बांदीपूर टायगर रिझर्वमधून एक भयानक घटना सध्या सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल झालेली आहे. येथील कर्नाटका तामिळनाडू रोडवरील वाहतूक अचानक थांबली, कारण एक महाकाय हत्ती समोर आला आणि त्याने एका ट्रकला थांबवले. त्यामध्ये असलेले फळांचा कॅरेट त्याने ताणला आणि तो ते फळं खायला लागला आणि तो शांतपणे फळं खात होता. एवढ्यात तिथे लोकांची दुतर्फा वाहनांची गर्दी जमली. त्यातील एका माणसाने आपल्या खिशातील मोबाईल काढून तो या हत्तीजवळ गेला आणि त्याने त्या हत्तीचा फोटो काढायला सुरुवात केली. मित्रांनो, त्या माणसाचा कॅमेराचा फ्लॅश चालू होता आणि जसा त्याने फोटो काढला तसा तो फ्लॅश त्या हत्तींच्या डोळ्यावरती चमकला आणि तो हत्ती बिथरला. त्या हत्तीला एवढा संताप आला की तो त्या माणसाच्या मागे सुटला. आपण बघू शकता कशा प्रकारे तो त्या माणसाच्या मागे सुटलेला आहे. तो माणूस आपला जीव मुठीत घेऊन सण पडतोय. अखेरीस त्या माणसाचा पाय रोडच्या कठड्याला अडतो आणि तो तिथे खाली पडतो. मित्रांनो, तो हत्ती त्या माणसाजवळ येतो आणि त्या माणसाला आपल्या पायांनी चेंदामेंदा करतो. आपण बघू शकता कशा प्रकारे त्या हत्तीने आपल्या पायांनी त्या माणसाला दाबलेले आहे. पूर्ण त्या माणसाचा चेंदामेंदा या हत्तीने केलेला आहे. हा हत्ती एवढा संतापलेला आहे की त्या माणसाला पूर्ण चेंदल्याशिवाय तो त्याला सोडत नाही. लोक हा थरारक प्रसंग बघून काही जण तिथून पळून निघतात, तर काही जण आपल्या कॅमेऱ्यातून हा व्हिडिओ शूट करतायत. आपण बघू शकता, एका स्विफ्ट अगदी त्यांच्याजवळ असून त्याने आपल्या कारमधून या माणसाचा चेनलेल्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तो दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आपण इथे दाखवू शकत नाही. पण हा जो प्रसंग घडलेला आहे हा आपल्याला एक संदेश देऊन जात आहे की प्रकृतीबरोबर छेडछाड करायला नको. प्राण्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या आणि आपण आपलं आयुष्य जगा. प्रकृतीचे काही नियम आहेत, त्या नियम जर आपण तोडले तर काय होऊ शकते आपण बघू शकताय. या हत्तीला जंगलात माणसे आलेल्यांचा एवढा राग आहे की आपण बघू शकताय त्याने काय केलेलं आहे. तो आपले अन्न शांतपणे खात होता, पण हा माणूस जवळ जाऊन त्याचा फोटो काढायला लागला आणि तो हत्ती तिथेच बिथरला आणि शेवटी काय झालेलं आहे आपण बघू शकताय. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, प्रकृतीशी छेडछाड केली तर असेच होते. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, फॉरेस्टचे काही नियम आहेत, त्या नियमांचं उल्लंघन केलं तर अशाच घटना समोर येतात. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. धन्यवाद.